राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगावमधील प्रभाग क्रमांक सोळामध्ये गेली अनेक दिवसांपासून अस्वच्छता पसरली होती. महानगरपालिकेच्या घंटागाड्या फिरत नसल्यामुळे रस्त्यांवर कचऱ्यांचे ढीग साचून दुर्गंधी, डास आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याचा धोका निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर संदीपदादा कोतकर युवा मंचच्या वतीनं अध्यक्ष भूषण गुंड यांनी नागरिकांच्या आरोग्यासाठी पुढाकार घेत स्वखर्चातून कचरा संकलनासाठी स्वतंत्र गाडी उपलब्ध करून दिली आहे. या उपक्रमाअंतर्गत केवळ कचरा उचलणं नव्हे तर परिसरातील झाडे, गवत, झाडांच्या लोंबकळणाऱ्या फांद्या कापून संपूर्ण परिसरामध्ये स्वच्छतेची चळवळ राबवली गेली आहे. परिसरात ज्या ठिकाणी स्वच्छतेसाठी महापालिकेचा वाव नव्हता तिथं जाऊन परिसराची स्वच्छता केली गेली. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली समस्या आता सुटल्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळालं.
संदीप दादा युवा मंच आणि भूषणदादा गुंड यांनी आमच्या तक्रारीची दखल घेत आमच्याकडं कचरा गाडी येत नव्हती, तर कचऱ्याची गाडी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक धन्यवाद. आणि आमच्या समस्यांचा ऐकल्या आणि आमच्या समस्यांना पर्याय शोधला त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
संदीपदादा कोतकर यांच्या नाही का युवा मंचतर्फे भूषणदादा गुंड यांनी आम्हाला कचऱ्याची गाडी उपलब्ध करून दिली आणि आमच्या इथं गार्डनमधलं गवत वगैरे सगळं ते पण आम्हाला त्यांनी पर्याय करून दिले गवत काढण्याचं वगैरे. आमच्या इथं आमच्या परिसरामध्ये खूप असे उंच निलगिरीचे झाडं आहेत, ते सुद्धा ते कापण्यासाठी हे करणार आहेत, त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद.
गावठाणमधील कचऱ्याची प्र प्रश्न जो सोडवला आहे, त्यांनी कचऱ्याच्या जो गाडी पाठवली त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आज प्रभाग क्रमांक सोळामध्ये कचरा गाडी येत नाही, बऱ्याच नागरिकांच्या तक्रारी आल्या, त्याच्यामुळं आमच्या संदीपदादा कोतकर युवा मंचाच्या मार्फत आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत आम्ही स्वखर्चातून या ठिकाणी एक कचरा गाडी उपलब्ध करून या वार्डामध्ये ज्या ज्या ठिकाणी कचरा गाडी येत नाही, आम्ही आता दोन तीन जणांचे आम्ही नंबर या ठिकाणी सगळ्यांना देणार आहे. ज्या भागात कचरा गाडी येत नाही त्या भागात आमची गाडी कचरा संकलनासाठी जाणार आहे आणि कचरा होतो त्याच्यामुळं आरोग्यावर जे काय बाधा होती, आरोग्य नीट राहिलं तरच सर्व सर्व काही व्यवस्थित होतं. त्याच्यामुळं आम्ही हा आमच्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला आणि ही गाडी संपूर्ण सोळा वार्डामध्ये फिरणार असून नागरिकांच्या तक्रारीचं निवारण. अजून कुठलेही काम असं आधी पाण्याची पाण्याचा प्रश्न सध्या सहा दिवसाला आठ दिवसाला पाणी केडगावला येतं. पट्टी भरायला केडगाव नगरकरांसारखीच पट्टी भरते, पण पाणी आम्हाला वेळच्या वेळी येत नाही. त्याच्यामुळे आम्ही आमच्या युवा मंचाच्या मार्फत पाण्याचा टँकरसुद्धा या येत्या दोन तीन दिवसामध्ये चालू करणार आहे.
या कचरा संकलन गाडीचं लोकार्पण भूषण अशोक गुंड यांच्या हस्ते केलं गेलं. यावेळी अरविंद मिसाळ, रोहित शिंदे, अक्षय शिंदे, आलोक कांबळे, सागर बोरगे, तुषार शिंदे, युवराज गावडे, ऋषिकेश ठुबे यांसह नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.